ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आज आहे गुरुवार आणि अनुभवाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बघा, हा जो अनुभव आहे तो आहे श्रीमती उषा भोसले ह्या काकू ज्या आहेत त्यांनी पी डी एफ बनवलेला आहे. आणि तर त्यांचं खूप आभार की एवढं छान अनु रीतीनं त्यांनी हे मांडलेलं आहे. तेवढा व्यवस्थित मला पोहोचवता येईल तुमच्यापर्यंत की नाही मला माहिती नाही, पण मी प्रयत्न जरूर करेन. आणि जिनं हे पी डी एफ माझ्यापर्यंत पोहोचवलं ती दीप्ती म्हणून आहे, तिचंही खूप आभार. का तर ज्या वेळेला आपण गुरुमार्गात असतोय ना त्यावेळेला कधीकधी खूप अडचणीत असतोय, त्यावेळेला हे असे अनुभव आपल्याला आणखी जरा जास्त सेवा करण्यासाठी प्रोत्साहित करतात किंवा नवीन जे येणारे आहेत गुरुमार्गात त्यांनासुद्धा अनुभव ऐकल्यानंतर हां आपलं कुठंतरी चांगलं होणार आहे या मार्गापासून, हे या उद्देशानं बरेच जण गुरुमार्गात येतात आणि गुरूंची त्यांच्यावर कृपा होते, आयुष्य कुठंतरी सुखकर होतं. तर ह्या गोष्टीमुळं हे अनुभव सांगणारे किंवा अनुभव आपल्यापर्यंत पोहोचवणारे ह्यांचा आधी आभार मानलं पाहिजे. खूप छान पद्धतीनं काकूंनी हे अनुभव मांडलेले आहेत त्यांचे. तर काकू म्हणतात की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली परिस्थितीला कंटाळून आम्ही मुंबईहून गोव्यामध्ये आलो आणि गोव्यामध्ये चार मुलं घेऊन आम्ही आलो. त्यावेळेला परिस्थिती खूप बिकट होती आणि सौ निघोजकर काकू म्हणून एक होत्या, त्यांनी आईंचा मार्ग त्यांना दाखवला आणि आपल्यासारखंच की परिस्थिती, ह्या परिस्थितीत आपल्याला काहीतरी चांगला मार्ग मिळेल, ह्या परिस्थितीतून आपण बाहेर पडेन या उद्देशानं त्यांनी बालोपासना वाचायला सुरुवात केली. सुरुवातीला त्या म्हणतात की खूप कठीण परिस्थिती होती, परिस्थिती फार लगेच सुधारली असं नाही, का तर आपले कर्मभोग असतात ते लगेच आपले गुरुसुद्धा आपल्याला भोग हे भोगायला लावतात, पण त्यांची तीव्रता जी असतात ती तीव्रता आपले गुरु कमी करतात. का तर तुम्ही आज खाल्ले काहीतरी आणि लगेच तुम्हाला रिझल्ट येईल, आज तूप खाल्ले आणि उद्या रूप येईल असं होणार नाही, किंवा कुठलीही गोष्ट तात्काळ लगेच देणार नाही. गुरु तुम्हाला परीक्षेत कितपत तुम्ही उतरताय हे पण बघणार, तुमच्या परीक्षा घेतल्या जाणार, सगळ्या गोष्टी होणार. तर पण त्या म्हणतात की ज्या वेळेला गुरुमार्गात आले त्यावेळेला परिस्थिती जरी म्हणजे बिकट होती किंवा परिस्थिती जरी खराब होती तरी पण एक समाधान किंवा एक आपण म्हणतोय ना त्या परिस्थितीत सुद्धा आनंदी राहण्याची कला हे आपले गुरु शिकवत असतात. तर त्या गोष्टी त्यांच्याबरोबर घडत होत्या असं त्या म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यां मी ते जे अनुभव आहे ते थोडक्यात थोडक्यात सांगायला लागले का तर पी डी एफ आहे हे त्यामुळं. तर त्यांच्या यजमानांना, त्यांचे मिस्टर जे होते त्यांना पोटदुखी होती. तर ती पोटदुखी बराच बरेच वर्ष होती.
तर ज्या वेळेला ते त्यांनी निघोजकर काकू ज्या होत्या त्यांच्या घरी सात दिवसांचा सप्ताह असायचा. तर ते बघून भोसले काकूंनी पण त्यांना म्हटलं की आमच्या घरी पण भजनाचा आपण सप्ताह घेऊया का? तर ठीक आहे म्हणाल्या त्या. आणि त्यांच्या घरी पण भजनाचा सप्ताह घेतला गेला. आणि ज्या वेळेला सप्ताह घेतला गेला त्या दे त्या वेळेला त्या काय करायच्या की आईंच्या पुढं जो अंगारा लावलेला असायचा त्याची जी विभूती असायची ती विभूती आणि निघोजकर काकूंनी त्यांना दिलेलं आईंचं तीर्थ हे मिक्स करून त्या काय करायच्या, त्यांच्या प मिस्टरांना द्यायच्या. आणि ते खा ते घेतल्यानंतर त्यांना असं वाटायचं की आ ज्या सं म्हणजे ते घरी आले की त्यांना विचारायच्या काकू की आज पोट दुखलं आहे का? तर ते नाही म्हणायचे. म्हणजे ज्या वेळेला त्यांनी तीर्थ आणि अंगारा घ्यायचे त्यावेळेला त्यांचं पोट दुखलं नाही हे त्यांना जाणवायला लागलं. आणि तुम्हाला मी खरं सांगू, मी पण एक हा अनुभव शेअर केलेला आहे. तीर्थ आणि अंगाऱ्याचा मी अनुभव शेअर केलेला आहे. खरंच इतकी हे ऐकल्यानंतर, हे वाचल्यानंतर सॉरी हे वाचल्यानंतर मला म्हणजे तुम्हाला खरं सांगते, मला माझे माझे क्षण आठवले. आणि त्यात एवढी ताकद आहे ना, आपण जे पूजा करताना किंवा आपण घरात भजन करताना जे अंगारा लावतो ती तो अंगारा आणि तीर्थ ह्याच्यामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे. आईंचं तीर्थ हे तर म्हणजे अमृत आहे आपल्यासाठी. खूप जास्त ताकद आहे. अशक्य ही गोष्टी शक्य होणार ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या की. तर मला खूप जास्त अनुभव आहे, तो शेअर पण केलेला आहे. जर कुणी तो अनुभव बघ ऐकलेला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन मी माझा अनुभव, तो बघा तुम्ही ऐका. तर बघा, त्या म्हणतात की ज्या वेळेला ते अंगारा आणि तीर्थ घ्यायचे त्यावेळेला त्यांना पोट दुखले नाही हे जाणवायचं. त्याच्यानंतर कालापूर म म्हणून गाव आहे, त्या गावाच्या शेजारी मेरशी नावाचं गाव आहे, हे सगळं गोव्यामधलं आहे. तर तिथं परमपूज्य आईंनी आपल्या विमल प्रियोळकर म्हणून ज्या आहेत बेळगावच्या, सॉरी बेळगावच्या नाही गोव्याच्या, त्यांना आपल्या आईंनी श्रीकृष्णाची एक मूर्ती दिलेली होती. आणि त्यांनी सांगितलेलं होतं की गोव्यात जे लोक दुःखी आहेत त्यांचं दुःख हा ही मूर्ती, हा कृष्ण त्यांना दुःखातून बाहेर काढेल, त्यांना वाचवेल दुःखसागरात बुडणाऱ्या लोकांना, असं आईंनी सांगितलेलं होतं. आणि प्रियोळकर काकू ज्या होत्या त्यांच्याकडं रोज दर शुक्रवारी, रोज नाही सॉरी, दर शुक्रवारी भजन व्हायचं. तर खूप लोकं यायची त्यांच्या इकडं. तर प्रियोळकर काकू ज्या होत्या त्यांनी नामसप्ताह सुरू केलेला होता एकदा. आणि त्यावेळेला सायंकाळचं जे भजन असतंय त्या भजनामध्ये आईंचं चरित्रातलं वाचन चालू होतं आणि पोटदुखीचे वेगवेगळे जे अनुभव आईंनी आईंच्या चरित्रात आहेत ते वाचायला वाच वाचण्यात आलेले होते त्या त्या दिवशी भजनामध्ये. आणि त्यावेळेला म्हणजे त्या म्हणतात, भोसले काकू म्हणतात की माझ्या मिस्टरांची श्रद्धा अधिक जास्त दृढ करायसाठी हे वाचन गुरुमाऊलींनी करून घेतलं असावं. आणि वाचन संपल्यावर त्यांनी आपल्या बायकोला बाहेर बोलवलं आणि मग ते म्हणाले की जो पण प्रसाद आहे ते माझ्यासाठी देण्यासाठी त्या काकूंना म्हणजे ताईंना सांगा असं ते म्हणाले. तर मग तर त्यांनी भांडं भरून खीर दिली की तुमच्या मिस्टरांना द्या म्हणून भांडं भरून खीर दिली. आणि त्याच्यानंतर ती खीर खाल्ल्यानंतर जी पोटदुखी त्यांची बरी झाली ती कायमची बरी झाली. म्हणजे ह्याचा अर्थ लक्षात घ्या की तीर्थामध्ये किंवा अंगाऱ्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद कशामुळे उतरलेली असता? नामस्मरणामुळं, आपल्या सेवेमुळं, आपल्या भजनामुळं, नामस्मरणामुळं, म्हणजे आपण केलेल्या हरिप्रित्यर्थ सेवेमुळं ती ताकद त्या गोष्टींमध्ये उतरलेली असतात तीर्थामध्ये. होय. आणि तिथं नामसप्ताह म्हणजे दिवसभर जर म्हणजे चोवीस तासाचं नामस्मरण म्हणजे किती ना नामाची ताकद आहे हे यातनं आईंना सांगायचं आहे, आपल्यापर्यंत पोहोचवायचं आहे, हे आधी लक्षात घ्या. तर म्हणून नामस्मरणाला, आपल्या उपासनेला खूप जास्त महत्त्व आहे. तर हा त्यांचा पहिला अनुभव आहे. आणि दुसरा अनुभव जो जो आहे तर व्हिडिओ खूप मोठा होईल असं मला वाटतंय म्हणून, आणि मग खूप मोठा व्हिडिओ झाला तरी पण म्हणजे बोर होतं आहे किंवा ऐकायला नको नको असं बऱ्याच जणांना हो होतं, तर म्हणून हा व्हिडिओ इथंच थांबवते मी. ते हे जे अनुभव येतात ते सेवेमधून, उपासनेमधूनच येतात, त्याशिवाय आपल्याला येणार नाही. अगरबत्ती दिवा लावल्या देवापुढं, अगरबत्ती लावल्या आणि सोडून दिले, आपल्या आमच्या कामाला आम्ही गेलो, असं चालणार नाही. तुमची उपासना घडली पाहिजे, तुमचं नामस्मरण घडलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. तीच ताकद त्या अंगारामध्ये आणि त्या तीर्थामध्ये असतात. का तर आईंच्या मंदिरात सतत चोवीस तास नामस्मरण चालू असते. तर हे नामस्मरणाची ताकद म्हणून त्या तीर्थाला अमृताचं स्वरूप येते. म्हणून हे आपण करू शकतोय किंवा आपल्याला खूप सुंदर अनुभव येऊ शकतात. तर त्याच्यासाठी सेवा उपासना घडली पाहिजे आणि ती घडावी ही आईंच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.